मग पुढं.
आज आलो आहे आम्ही खंडोबाला देवाला. तर हे बघा, हे मंदिर आहे. तर हार फुलं आम्ही घेऊन चाललोय. विरू, चला. इथं काय घ्यायचं का? मूर्ती बसली ना. झालं एकदा शेठ, खूप वर्षातून आम्ही इथे आलेलो आहे. हे पण दाखव. आपण अं, लय दिवसात ना आलोय ना.
हां, बस काय. चला, खाली बघ, खाली बघ.
दोघांचं तर निघलं पाहिजे ना. इथं डिकमल दर्शन खूप आमचं छान झालं, मस्त पाचच मिनिटामध्ये.
नोट आहे पण जरा अशी ही आहे.
हे बघा, पिंपळाचं झाड केवढं मोठं आहे.
मस्त काय सावली पडतीये आणि तिकडे जाऊन बसलेत पण मुलं. खूप छान झाले. हवा पण खूप छान लागतीये. आणि हे बघा, ह्या साईडनं मंदिर, बाजूच्या साईडने किती छान मंदिर दिसत आहे. जुन्याच पद्धतीचं आहे मंदिर, खूप छान आणि भारी वाटलं इथे येऊन पण मस्त असं. हे बघा, मी खंडोबाला आली अणदूरला, तर इथं ना बाणाईचं विवाह झाला होता, तर इथं मैलारपूर असं पण म्हणतात. हे बघा, खूप छान मंदिर आहे. देवाचं दर्शन जवळून झालं माझं मस्त असं. इकडे बघा काय काय विकायला आहे. देवाच्या ठिकाणी तर असतंच असं विकायला. आणि बाहेरून बघा हे असं मंदिर दिसतंय. जुनं आहे मंदिर, तर खूप छान वाटलं आणि खूप छान दर्शन झालं. हाच मला खूप आनंद आहे, कारण चौदा वर्ष पंधरा वर्षातून मी आलेली आहे. आज बघा योगायोग, मी आज आले तुळजापुरात आणि अजय अतुल आहेत बघा इथे दोघं पण. हे बघा खूप गर्दी आहे खूप. आज बघा इकडं तुळजापूरला आली आहे तुळजापूरच्या दर्शनासाठी. तर चाललो आहोत मी दर्शनाला. जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवते. खूप ऊन आहे म्हणून बांधलंय असं. हे आहे तुळजापूर. जाताना आपल्याला दिसतील ना ते.
काय माहित नाही, त्याचं लागलं असेल तरी.
हे बघा तुळजापूरचं मंदिर. लांबूनच दाखवते, जवळ गेलं मला कॅमेरा घेऊ देणार नाहीयेत म्हणून मी लांबूनच दाखवतेय.
हा, दोन भाऊ आहेत ना ते. हा फक्त अजय आला होता, अजय गोगावले, दुसरं नव्हता आला.
खूप गर्दी आहे, खूप खूप गर्दी आहे.
अजय त्याची बायको आणि दोन मुलं आले.
सुट्टीच आहे ना आता, मुलांना सुट्ट्या आहे त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. इकडं भक्ती निवास, इकडं मंदिर आणि आम्हाला इथे भेटले अजय अतुल, ते पण तुम्हाला थोडेसे झलक मध्ये दाखवू शकते मी.
कुठे बाबा कुठे
संपलं की आता इथलं. खंडनारळ ओटी घ्यायची आहे ना.
घाल पटकन, काचा आहेत, काचा आहेत. सामान घे. काय काय गर्दी आहे बापरे. सरक. थांबा थांबा. आ, किती तारखेला वारी र चालली दिंडी, तुम्हाला माहिती आहे का?
नाही, मला नाही माहिती.
अजून तर भरपूर लांब असेल वाटतं.
इकडे इकडे झाली.
लागली बाबा. आता आम्ही मस्त आता इथं असं जवळ टाकले, जेवण आणले घरून, आता जेवायला बसतोय. तर चिंचेचं झाड बघितलं, खूप झा खूप वेळ झाला आम्हाला भूक लागली, पण आम्हाला झाड पण भेटत नव्हतं. तशी कुठं भेटलंय, जेवायला बसतोय. बघा आमचं आत्ता देवदर्शन झालं तरी आणखीन एका देवाचं दर्शन घ्यायचंय. तर आता भूक लागली आहे खूप, तर आता आम्ही इथं झाडाखाली, चिंचेच्या झाडाखाली आहे ना बसलोय जेवायला. या तुम्ही पण सगळे जेवायला. आणि बघा मी काय काय आणले. फोन आले.
दोन तीन.
आता बघूया ह्या डब्यामध्ये काय आहे ते. कॉपीराईट लागला आहे ना. हे बघा याच्यात लोणचं आहे आणि वड्या आहेत आळूच्या पानाच्या आणि मटकीची उसळ आहे सुकी. इथं वडे घेतलेले आहेत आणि बटाटा भजी आणि ही बघा मिरची भजी. आणि घरून आता दिवाळीचा फराळ पण आणलाय, करंजी आणलेली आहे, चिवडा आणलेला आहे, ॲपल पण घेऊन आलो आम्ही. आणि हे आता असं काय देतात, लिंबू कोळसा वगैरे असं ते. तर आता चपात्या बघा, ह्याच्यात बघा शेंगदाण्याची चटणी पण करून आणलेली आहे. आणि ह्या बघा चपात्या. तर असं आहे आज आमचं जेवण. आणि आता खूप भूक लागली आहे, तुम्ही पण या जेवायला. जेवायला आज आम्ही येडेश्वरीचं पण दर्शन घेतोय.
म्हणलं की कुठे बसा बसा तेव्हा चालूच आहे ते.
तर बघा किती गर्दी आहे इकडं, काय कोंबडं बकडं काय काय बकरं बकरं काय काय आहे, सगळ्या गाड्याच लागल्या.
जेवण उगाच केलं मला थोडंसं.
हे <laughs> म्हणजे सगळेजण जेवतात आहे.
आता काय जायचं बी नाही, पाहुणा आणा म्हणलं तरी काय खायचं.
हा, काय रस्ता पूर्ण होता म्हणा.
सुट्टी.
तनुष, हे तनुष.
हा. आता येरमाळ्याच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर इकडं पण भरपूरच लाईन आहे. संध्याकाळ झाली आम्हाला सगळं देवदेव करता करता इकडं खूप उशीर झाला यायला. आता येरमाळ्याच्या देवीचं तुम्हाला दाखवते लांबूनच मंदिर. हे बघा, येरमाळ्याचं पण देवीचं मंदिर दाखवते मी तुम्हाला. तर वरती चढायचंय, झेंडे दिसत असतील तुम्हाला. मी खालती आहे, चालतच आहे. तर हे बघा, खूप लांबपर्यंत जायचंय चालत आम्हाला आणखीन. किती छान दिवे लावले सगळ्या पायरीमध्ये. अरे बापरे, दम भरला. खूप पायऱ्या चढायच्या. संध्याकाळच्या वेळेस असे दिवे लावतात. आलं का? चला चला.